SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. गुरु शिष्य जयंती महोत्सव समितीच्या वतीनं क्रांतीसूर्य महात्मा फुले यांच्यासह राष्ट्रपुरुषांना अभिवादन. सविस्तर वृत्त असे, सातपूर शहरात तब्बल 18 वर्षापासून साजरा होत असलेला छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा संयुक्त गुरुशिष्य जयंती महोत्सव समिती ज्योती जन्मोत्सव 2025 सोहळा समितीच्या वतीनं आज क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त गुरुशिष्य जयंती महोत्सव 2025 समितीतर्फे हा उत्सव पुष्पहार अर्पण करून व अभिवादन करून साजरा करण्यात आला. या प्रसंगी सातपूर अशोकनगर रोडवरील सावरकर नगर येथील जाणता राजा मैदानावर सातपूर गुरुजन्मोत्सव समितीच्या वतीनं आज सायंकाळी अमोल पाळेकर प्रस्तुत शौर्यगाथा कर्तृत्वाची या सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले असून चित्रपटसृष्टीतील अनेक कलावंत तसेच सुप्रसिद्ध गायकांच्या प्रेरणादायी कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन ज्योती जन्मोत्सव सोहळ्याचे अध्यक्ष तथा सामाजिक कार्यकर्ते इंजिनियर प्रवीण नागरे यांनी केले.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जन्मदिनी सर्वप्रथम मी सर्वांना आज 11 एप्रिल रोजी सायंकाळी 5 वाजता या जाणता राजा मैदान या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. मी सर्व सातपूरकरांना या महानाट्यासाठी उपस्थित राहण्याचं या ठिकाणी आवाहन करतो व पुनश्च एकदा क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांना आज या जयंतीच्या निमित्ताने त्रिवार असा मुजरा करतो. त्यात त्यांच्यासोबतच छत्रपती शिवराय असतील, धर्मवीर संभाजीराजे असतील, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले असतील आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महापुरुषांना या ठिकाणी त्रिवार मानाचा मुजरा. सातपूर ज्योती जन्मोत्सव 2025 सर्व पदाधिकारी, कोर कमिटी सदस्य सर्वांच्या वतीने या महामानवांना विनम्र असा अभिवादन.
या अभिवादन सोहळ्याप्रसंगी सातपूर गुरु शिष्य जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष प्रवीण नागरे, कार्याध्यक्ष निलिमा जेजूरकर, उपाध्यक्ष बाळासाहेब भोजने, उपाध्यक्ष जान्हवी तांबे, सरचिटणीस काळूजी काळे, सोनाली बंदुरे, अश्विन महाजन, तुषार ढेपले यांच्यासह कोर कमिटीचे समन्वयक प्रकाश महाजन, माजी नगरसेवक सुरेश बंदुरे, रवी देवरे, पंकज निकम, हेमंत शिरसाट, तुषार बंदुरे, नाना काळे, कृष्णा मंडळ, मच्छिंद्र माळी, पोपटराव जेजूरकर, भारत जाधव, अनिल माळी, राहुल साळुंके, प्रकाश खैरनार, दीपक गांगुर्डे, शिवाजी काळे, CA Manoj Tambe, Ashok Mandlik, Dinesh Chavan, Harshal More, Dayaram Mali, Shashikant Sonawane, Govind Mali, Gulab Mali, Madhukar Mali, Raosaheb Ahire, Dnyaneshwar Mali आदींसह सातपूर गुरु शिष्य जयंती समितीच्या कोर कमिटीचे सर्व पदाधिकारी आणि सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी दीक्षांत मगर. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.